सुविचार, बोधकथा, प्रार्थना, त्याचबरोबर तांबे सरांनी गायलेलं निसर्ग देवतेची प्रार्थना आणि त्याचबरोबर मी शाळेचा या गीतांना अतिशय सुरेख अशी सुरुवात परिपाठाची झालेली होती. त्यानंतर रामचंद्र कुबल सरांनी ताणतणावाचं व्यवस्थापन यामध्ये मनातील ताण वितळू दे, हसत खेळत जीवन जगू दे, शांततेतून उमटते शक्ती, आनंदाचे सूर गाऊ दे. या सतरा सरांनी ताणमुक्त जीवन जगण्याची कला, त्यामध्ये ताण म्हणजे काय, नेमकं ताण कशा प्रकारे येतो आणि तो कसा घालवायचा, ही जी कला आहे त्याचा सकारात्मक दृष्टिकोन, वेळेचं नियोजन आणि ध्यान आणि योगा यांचा उपयोग यावर विशेष असा भर दिलेला दिसून आला. त्यानंतर व्याख्यानासाठी आले ते देशमुख सर, प्रकल्प व केस स्टडी याबद्दल शिकवताना देऊ अनुभव नव्हे, विचारांचा प्रवास घडू दे, प्रकल्प केस स्टडी मार्गे विद्यार्थ्यात संशोधन रुजू दे. देशमुख सरांनी प्रकल्प आधारित आणि केस स्टडी याचं जे अनुभव आहे त्या अनुभव आपल्या विविध उदाहरणांच्या द्वारे आपल्याला करून दिलेला दिसून आलेला आहे. त्यानंतर आपण येथेच असं भोजन केल्यानंतर आपापल्या आवडीचे पदार्थ खाल्यानंतर दुपारच्या सत्रात प्रदीप वळवी सरांनी अतिशय सुंदर असं कला, क्रीडा व कथाकथन आणि अनुभव आधारित अध्यापन, एकात्मिक अध्ययन, कथेमध्ये दडले शहाणपण, खेळामध्ये शिक्षण वाहन, कला क्रीडेतून उमटते ज्ञान, विद्यार्थी होतात सजग ज्ञान या उक्तीप्रमाणे सरांनी प्रत्यक्ष पावनखिंडीचा जो थरार आहे तो आपल्याला वर्गामध्ये कथाकथनाद्वारे आपल्याला केलेला दिसून आला. आणि त्याचबरोबर आपण ग्राउंडमध्ये जाऊन प्रत्यक्ष खेळातून नेमकं कशा पद्धतीनं अध्यापन करायचं आहे, शिक्षण घ्यायचं आहे, हे सुद्धा सरांनी अगदी सर्जनशीलतेचा वापर करून आपल्याला सांगितलेलं होतं. त्यानंतर आपल्या समन्वयक आपल्या आदरणीय सावंत मॅडम आल्या, ज्यांनी शैक्षणिक साहित्य निर्मिती आणि वापर, रंग कागद कल्पनांचा मेळ, तयार होई ज्ञानाचा खेळ, साहित्य निर्मितीची कला शिक्षकाची खरी ओळख ठरला. मॅडमने अतिशय आकर्षक पद्धतीनं जर आपण शैक्षणिक साहित्य वापरलं तर त्याचा परिणामकारकता आहे ती विद्यार्थ्यांच्या मनावर तशीच ठसून राहते असं निश्चितपणे सांगितलेलं होतं. त्यानंतर मॅडमचं जे दुसरं लेक्चर होतं ते माहिती तंत्रज्ञान व तांत्रिक कौशल्य, डिजिटल युगात शिक्षक जागा, ज्ञानाचा दीप तेजाळावा, तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर, शिक्षण अधिक प्रभावी व्हावा. मॅडमनी यामध्ये ICTचा वापर केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मध्ये ती संकल्पना नेमकी कशा पद्धतीनं रुजते आणि त्यासाठी वेगवेगळी जी तांत्रिक कौशल्य आहे त्यावर त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या मध्ये कसा होतो आणि अध्यापन जे आहे ते अधिक परिणामकारक कसं ठरते याविषयी सविस्तर असं मार्गदर्शन केलं. अगदीच कालच्या दिवसाचं जर आपण बघितलं तर सगळी सत्र जे आहे ते अत्यंत माहितीपूर्ण, प्रेरणादायी आणि अनुभव आधारित ठरले. प्रत्येक वक्त्याच्या मार्गदर्शनातून तणावमुक्त जीवन, सृजनशील अध्यापन आणि तांत्रिक सक्षमता याविषयी नवीन दृष्टी प्राप्त झाली. शिकवू आनंदाने, घडवू माणूस ज्ञान संपन्न, शिक्षक धर्म जपूया निष्ठेने, उजळूया भारत स्वाभिमानाने, उजळूया भारत स्वाभिमानाने. धन्यवाद.